हॅलो, हाय, नमस्कार. कसे आहात माझे यूट्यूब फॅमिली? आणि आजचा आपला बेत आहे रगडा पेटेस. रगडा पेटेस आपल्याला घरच्या घरी बनवायचं आहे. काही आपल्याला हाय असं हेच पाहिजे तेच पाहिजे नाही. साधे सिंपल आपल्याला जर रगडा पेटेस खायचं असला ना तर आपण घरामध्ये आपल्या जी घरातली वस्तू आहे त्यांनीच बनवू शकतो. काही जरुरी नाही की आपल्याला हॉटेलचाच रगडा पेटेल आपल्याला प्रॉपर बनवायचा आहे, हॉटेलसारखाच दिसला पाहिजे, हॉटेलसारखाच आपण खायामध्ये टेस्ट लागला बस झाला. म्हणून ना मी रे रगडा पेटेसची आज मी रेसिपी बनवते. आजींना खूप मन आहे की रगडा पेटेस खायचा आणि रगडा जर असला तर रगा रगडा पेटेस टू इन वन म्हणतात. म्हणजे कसं आहे, रगडा पेटेस आपण खाऊ शकतो आणि नंतर आपण रगडा जर उरला तर आपण पाणीपुरीच्या पुडी आणून रेडीमेड आपण त्याच्यासोबत बी खाऊ शकतो. तर चला आपण रेसिपीची मी तुम्हाला सगळी त्या काय काय वस्तू लागते ती दाखवून देते. कारण की कसं आहे, मुंबईमध्ये मशहूर आहे पावभाजी आणि रगडा पेटीस, पण आपले गावामध्ये जर आपण रगडा पेटीस म्हटलं तर कशी बनवायची आणि काय काय साहित्य नसतं, म्हणून आज आजचे गावाचे पण लोक खाऊ शकतात आणि बनवू शकतात अशी रगडा पेटीस. आता ही जे आहे ना, ही ब्रेड आहे. ब्रेड ब्रेड मी हे करून घेतली, मिक्सरला लावून घेतली. तर हे बी दोन ब्रेड मी मिक्सरला लावले आणि हे मिक्सरवरून वाटून घेतले. नंतर मी हे याच्यामध्ये लसण आलं लसण आलं आणि हिरवी मिरची ही ही करून घेतली, वाटून घेतली. नंतर आता हे हे तर रगड्यासाठी असणार आपलं, हे मसाला तुम्हाला याच्यासाठी दाखवून देते. आणि हे पण हे चाट मसाला वगैरे नसला तरी चालेल, निंबू घ्यायचा आपण. आपल्याला चाट मसाला नाही आहे आपल्या घरामध्ये म्हणून मी निंबू वापरते. जे पण वस्तू बनव आपण रगडा पेटेसमध्ये दोन बट बटाटे घेतले. आजीं आजींना दोन तीन पेटीस बस झाले. आणि हे बघा एवढं असं रगडा पेट पेटीससाठी हे वटाणे असतात ना, पांढरे वटाणे, ते रात्रभर असं कुन गुणगुण पाणी गरम करायचं आणि गुणगुण पाणी गरम केलं का त्याच्यामध्ये ते भिजू घालायचे रात्रभर आणि ते पाणी फेकून द्यायचं. आणि सकाळी सोळा खाता सोडा असतो ना टाकायचा, त्याच्यामध्ये हळद टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं आणि त्याला शिट्टी मारायची. म्हणजे मग त्याच्यामध्ये तुम्हाला कसं, आणि एक सांगते मी, जर तुम्हाला शिट्टी मारताना ब आलू जर उबालले नसेल ना, याच्यातही आलू उबालून घ्यायचे, धुवून घ्यायचे चांगले आलू आणि ते आलू त्याच्यामध्ये उबालून घ्यायचे, तर तुमचं ते तेवढं वेळ पण वाचन आणि गॅस पण वाचन. ही बचत म्हणून मी तुम्हाला <laughs> सांगते माझ्या माझी टेक्निक. आणि हे बघा, हे मसाला आहे गरम मसाला, हे जिरा पावडर आहे, हे मीठ आहे. हे एवढे वस्तू आपल्याला पाहिजे घरगुती. काही जास्त ताणभान करायचं नाही, काही ताणभान करायचं नाही, हे नाही आहे ते नाही आहे आणि असं आहे तसं हे नाही. आपल्याला फक्त रगडा पेटीस खायचा म्हणून आपल्या चवानुसार आपण वस्तू घ्यायची आणि रगडा पेटीस बनवायचा. खायचं म्हणजे खायचं, तर आपल्याला खायचं आहे रगडा पेटीस. तर मी आता बघा बनवते.
हे एवढं साहित्य लागणार आहे. हे साहित्य मी तुम्हाला दाखवलं. आता हे मिक्स मिक्स करून घ्यायचे आलू. मी तुम्हाला दाखवते कसे बनवतात हे रगडा पेटीस. हे पेटीस आणि हे रगडा असं दोघं आपण बनवणार. ओके, हे बघा तुम्हाला सगळं साहित्य दाखवलं होतं मी रगडा पेटीसचं. तर आपल्याला आता आधी बनवून घ्यायचं आहे रगडा. तर रगडा कसा बनवायचा आपल्याला हे बघा, मी सगळं साहित्य आता तुम्हाला दाखवलं होतं, परत तरी पण साहित्य समोरच आहे. आणि हे असं कढईमध्ये दोन चम्मच, छोटे चम्मच दोन तेल टाकायचं. तेल टाक टाकून झाल्यानंतर काय करायचं आपण, गॅस तर माझा हेच आहे, फास आहे नाही, आधी आपल्याला टाकायचं आहे हे बघा आला लसूणची जी पेस्ट होती ना त्याच्यामध्ये मिरची, आलं लसूण आणि मिरची याची पेस्ट करून ठेवलेली होती, ती टाकणार आधी मी. हे बघा तिला अशी लाल करून घ्यायची, म्हणजे ती जरा भाजली पाहिजे. आला लसूण जरा भाजला ना तर जरा चव येते. बघा हे झालं कडकडीत एकदम मस्त मिरची. आता याच्यात टाकायचे हे बघा बारीक कापून ठेवलेले कांदे, याच्यामध्येच हे करते मी. हे सगळे बारीक कापून ठेवलेले होते ते कांदे टाकायचे. ते कांदे पण चांगले असे लालसर होऊ द्यायचे, कच्चापणा नको आहे त्याच्यामध्ये कांद्यामध्ये. थोडं लालसर झालं ना, लॉंग व्हिडिओ बनल माझा, कारण की कसं आहे <laughs> हे थोडं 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 कट करताना काय होतं मागं पुढं होऊन जातं, मग ते बराबर एडिटिंग नाही होत, त्याच्यामुळं मी एक सोबतच बनवते. एकच सोबत बनवलं तर कसं आपल्याला एडिटिंगमध्ये कसं मागं पुढं झालं तर मग ते बरं नाही वाटत.
लॉंग व्हिडिओ होतो, दुसरं काय नाही होत काहीतरी. हे बघा असं लाल लाल झाला कांदा, बघू शकता तुम्ही कसा लाल कांदा झालाय. कच्चा नाही जरा, आपण कच्चा नाही ठेवायचा आपण. त्याच्यामध्ये मीठ वगैरे आहे ना चटणीमध्ये, तर ते लवकरच हे होतं. मी थोडं मीठ टाकून सनच त्यांना वाटण केलं होतं. त्याच्यात घालायचे आता टमाटे, फक्त टमाटे घालायचे, कोथिंबीर बाजूला ठेवूया. हे टमाटे ना असे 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 मिसळायचे, ते मिसळले <laughs> म्हणजे ते रगडून घेतलं, ते रेगडा रगडा पेटेसच म्हणला जाईल ना त्याला, <laughs> म्हणून रगडायचं, पटकन नरम होतात टमाटे, बारीक होऊन जातात. आणि त्या रसामध्येच ते सगळं कांदी सगळं मिसळ झालं पाहिजे एकदम. सॉरी, हळद आहे, ही मिरची आहे, मिरची कमच खातात ना आजी, त्याच्यामुळं आजींना मी मिरची कम लागते. हळद, मिरची, जिरे पावडर आणि गरम मसाला, मीठ आणि हे धनिया पावडर आहे. हे धनिया पावडर, धनिया पावडर, जिरा पावडर, हळद, मीठ, मिरची आणि गरम मसाला, मीठ, हे सगळ्या वस्तू आपण आता असे घेतल्या. आणि हे हे बघा एकदम म्हणजे असे नरम झालं आणि जळायला नको म्हणून मी असं परत परत त्याला असं करायला लागले. आणि हे असं टाकून द्यायचं हे सगळं. हे पण असं परतवायचं, मतलब हे झालं पाहिजे. तुम्हाला जर वाटलं ना की बाबा हे जरा पाणी लटकायला लागलं, हे थोडंसं पाणी टाकायचं, तर ते नरम होऊन असं गरम झालं ना, हे असं झालं का, हे बघा आता हे रगडा पेटीसचे मी हे रात्रभर भिजवून सण त्याला सकाळी उकडून घेतलं, थोडा सोडा टाकला, मीठ टाकला, हळद टाकली आणि उकडून घेतलं. पांढरे वाटाणे आहेत ते, मटर मटर, आणि असं टाकून द्यायचे हे सगळं. हे बघा, पाणी टाकायची गरज नाही. तुम्हाला वाटलं तर तुमचं जर पाणी टाकायचं असेल तर पाणी टाका आणि हे असं रगडायचं. जे जे दाणे असतात ना ते असे मॅश करायचे, असे रगडले काय असे, हे बघा सगळं मॅश होऊन जातं आणि घटवट होतं. हे बघा असं घटवट झालं का त्याला एक उकळ आणायची. खायला खूप टेस्टी लागतं. चाट मसाला वगैरे सगळे काही टाकतात, पण आपल्याला काही एवढं टाकायचं नाही, कारण की मी जिथं कामाला आहे त्या आजी पेशंट आहे, त्या पेशंटला जेवढं होऊ शकेल तेवढं त्यांना लाईटच देत असते मी. आणि आपल्याला पण हे सगळ्या गोष्टी नाही खाल्लं तरी चांगलं आहे. ते काय चाट मसाला खूप खूप दिवसाचा असतो, त्याने आपल्याला त्रास नको व्हायला आणि आजींना पण. म्हणून मी काय करते, जे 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 आपल्या घरामध्ये वस्तू असते, हे बघा हे असं झालं, झाला रगडा तयार. त्यामध्ये खूप काही काही टाकतात, चाट मसाला टाकतात, मॅगी मसाला टाकतात, मी काहीच टाकत नाही. असं उकळ बारीक बारीक असं कोथिंबीर टाकून द्यायची. आता तुम्हाला मी दाखवते पॅटेस बनवायचं. हे इकडं झाला रगडा तयार. मीठ बीठ काहीच टाकायची गरज नाही, एकदम म्हणजे मी परफेक्ट सगळं करून ठेवलेलं होतं. तरी पण तुमच्या स्वादानुसार तुम्हाला जर वाटलं की बाबा मीठ वगैरे चखायचं असलं तर चखू शकता. माझं तर जेणेकरून मी बराबरच ठेवलेलं आहे सगळं, तरी तुम्ही बघू शकता हे असं. याच्यामध्ये रगडामध्ये कसं चटपट सगळ्या गोष्टी टाकू शकतो, हिरवी मिरची वगैरे. तुम्हाला जर चटपट खायचं असेल ना, तिखट वगैरे, तर वरून बारीक हरी हिरवी मिरची, कांदा, निंबू, टमाटे असे ते वरून टाकले. चाट मसाला तेव्हा टाकला तर ज्याला आवडत असेल त्याने टाकून खायचं. आम्हाला एवढंच साधं सिंपल बनवायचं होतं म्हणून मी साधं सिंपल तुम्हाला दाखवलं. घरगुती म्हणजे जास्त ताणभान नका करताना, जास्त हे नाही ते नाही करण्यापेक्षा साधा सिंपल रगडा पेटीस बनवायचं असलं तर हे रगडा बनवला आहे. आता मी पेटीस दाखवते तुम्हाला.
हे बघा, आपल्याला पेटेस बनवायचं असलं तर हे बटाटे असे चुरून घ्यायचे. बटाटे चुरून झाल्यानंतर बटाटे चिरून झाले का त्याच्यामध्ये आजींना जास्त मिरची वगैरे असत नाही म्हणून एक कोथिंबीर टाकायची त्याच्यात. बारीक करून घ्यायचं. मला तर जाड जाडच आवडतं. बघू शकतात आता याच्यामध्ये आपल्याला बनवायचे. एवढे नाही आहेत आपले म्हणून आपण हेच करायचे. गरम होऊ द्यायचं त्याला. आजींच्या इथं मस्त सामान आहे सगळं, म्हणून ते आपल्याला आता हे बघू शकतात दिलचा आकारामध्ये.
हे बघा, मोठे मोठे बनणार खूप. आपण याच्यामध्ये छोटे पण बनवू शकतो. बघू शकता तुम्ही, आता हे रगडा पेटीस झाला आहे तयार आजींचा. हे ते स्वतःहून जेवढा कांदा पाहिजे तेवढा टाकतील, निंबू आणि कांदा आणि पेटीस बनवले मी डिझाईनचा एक आणि एक गोल, आणि हे रगडा पेटीस, रगडा पण बनवला. हे बघा, हे आता ते आजींना देते, आजी काय बोलतात बघते. घरच्या घरी साधा आणि सिंपल बनवायचा, जे खायचं असलं ते खाऊन घ्यायचं आपल्या मनाने. आता चला <laughs> आंटी जी, आप पकड़ो आपका रगड़ा, अच्छे से पकड़ो, अच्छे से पकड़ो.
Thank you.
आपका रगड़ा पेटीस का फरमाइश पूरा हो गया.
हाँ.
हम्म. अभी इसमें आपको जितना कांदा चाहिए उतना कांदा डालिए और जितना आपको नींबू डालिए, क्योंकि आप हाँ अपने पास वो नहीं था आमचूर.
हाँ. नींबू चाहिए, नींबू डाल. हाथ धो ला ले.